नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
दिनांक अकरा जुलै रोजी जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा वानिवडे नंबर दोन, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथे विजय क्रीडा मंडळ भांडूप मुंबई यांच्या सौजन्याने ग्रामीण भागातील होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना विजय क्रीडा मंडळ भांडूप मुंबई यांचे सभासद श्री संतोष मयेकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू भेट देण्यात आली. त्याचबरोबर वानिवडे गावचे पोलीस पाटील गुरुनाथ वाडेकर तसेच ग्रामपंचायत सदस्य निलेश राघव, अर्पिता राघव, श्रीमती मासिये, श्रीमती प्रभू, शाळेचे मुख्याध्यापक श्री वेखंडे सर, त्यांचे सहकारी श्री पवार सर, श्री शिवणकर सर व महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघ अध्यक्ष व छायाचित्रकार Prajwal Gaikwad उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिवणकर सरांनी केले व मान्यवरांचे स्वागत श्री वेखंडे सर यांनी केले. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू भेट देण्यात आली. सरतेशेवटी कार्यक्रमाचा समारोप मान्यवरांचे आभार मानत श्री वेखंडे सर यांनी केला.
सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वानिवडे येथे आज उपस्थित सर्व मान्यवरांचे शब्द सुम सुमनाने सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी विजय क्रीडा मंडळ मुंबई यांच्या सौजन्याने शैक्षणिक दत्तक योजनेअंतर्गत ग्रामीण भागात शैक्षणिक साहित्य वाटप या उप उपक्रमांतर्गत आज मान्य मान्यवर मंडळी या ठिकाणी एक सेवाभावी वृत्तीतून की विद्यार्थ्यांच्या शिक्षणास आपणही काहीतरी मोलाचे सहकार्य करावे या भावनेतून त्यांनी आज आपल्यासाठी एक भेटवस्तू आणलेली आहे आणि त्या भेटवस्तूचं वितरण आज आपण या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात येत आहे. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपले वानिवडे गावचे पोलीस पाटील श्री गुरुनाथ वाडेकर साहेब, तसेच संतोष मयेकर साहेब, निलेशजी राघव, राघव मॅडम आणि उपस्थित
मासी मासी प्रभू प्रभू.
मासे आणि प्रभूजी यांचे या ठिकाणी स्वागत करूया. तर सर्वप्रथम मी वेखंडे सरांना विनंती करतो की त्यांनी आपले पोलीस पाटील साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
सरांना विनंती करतो की सरांचं पण स्वागत करावं. सरांना त्यानंतर उपस्थित निलेशजी राघव यांचे सुद्धा स्वागत सर करतील अशी विनंती करतो. त्यांचं स्वागत झालेलं आहे. तर आपल्या गावातील विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करावं, त्यांच्या शिक्षणास आपण काहीतरी मदत करावी आणि विद्यार्थ्यांनी छान अभ्यास करून आपल्या आईवडिलांचं, आपल्या गावाचं नाव मोठं करावं या अपेक्षेतून आज या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती आपल्याला आपले गावचे पोलीस पाटील सर वाडेकर साहेब देतील अशी विनंती करतो.
आपल्या गावचे ग्रामदैवत श्री पावनाई देवी ज्ञानदेवता सरस्वती मातेला विनम्र वंदन करून आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी दोन शब्द बोलतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित आदरणीय आपलं नाव काय?
संतोष मयेकर.
आदरणीय आपले संतोष मयेकर साहेब, तसेच आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय निलेश राघव साहेब, आपल्या या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय वेखंडे सर, आदरणीय वेखंडे सरांचे दोघंही सहकारी आदरणीय दोन्ही शिक्षक, तसेच उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज आपण विजय क्रीडा मंडळ विजय क्रीडा मंडळ या क्रीडा मंडळाने एक सामाजिक जा सामाजिक जा जाणीवेचे एक भान ठेवून त्यांनी हा एक परोपकारी असा कार्यक्रम राबवला आहे. ही ग्रामीण भागातील मुलांना काहीतरी त्यांच्या शैक्षणिक जीवनातील वाटचालीकरिता आपण क काहीतरी सहकार्य करावी ही सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी हा एक कार्यक्रम राबवलेला आहे. आणि त्यानिमित्ताने तुम्हा मुलांना एक छोटीशी भेट देण्यासाठी तुमच्या शिक्षणातील जे काय आर्थिक सहाय्य म्हणजे खारीचा वाटा उचलण्यासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी ते आपल्याकडून काहीतरी मदत देण्यासाठी आपल्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्याबद्दल मी या गावचा पोलीस पाटील या नात्याने प्रथम विजय क्रीडा मंडळ भांडूप मुंबई तसेच त्या क्रीडा मंडळाचे आदरणीय मयेकर साहेब, त्यांचे सहकारी या सर्वांचा सतत आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आता सध्याच्या जमान्यामध्ये शिक्षण ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपल्याला खरोखरच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. सर्वांनी चांगलं शिकलं पाहिजे, परंतु हे शिक्षण घेणं सुद्धा आता महागडं झालंय. गोर गोरगरिबांची जी मुलं आहेत त्यांना शिक्षण घेताना फार आर्थिक अडचणी येत असतात. तर अशा वेळेस या मुलांना शिक्षण घेत असताना काहीतरी त्यांच्या आई वडिलांना आपण मदत करावी, त्या दृष्टिकोनातून ही सामाजिक बांधिलकीचं एक भान ठेवून अशा ज्या संस्था असतात, आपल्या विजय क्रीडा मंडळ या संस्थेसारख्या ज्या संस्था असतात ते या सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून आपल्या संस्थांमार्फत शालेय विद्यार्थ्यांना मदत करत असतात. तर ही जी मदत आहे ही मदत आपल्याला मिळाल्यानंतर त्या मदतीचा योग्य वापर आपण केला पाहिजे. खरोखरच ती जी काय आपल्याला वह्या पुस्तकं देतील त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे. आपण सर्वांनी चांगला अभ्यास केला पाहिजे. आयुष्यामध्ये आपल्या आपला स्वतःचा विकास, आपल्या गावचा विकास, आपल्या देशाचा विकास करण्यासाठी एक सामा सामाजिक बांधिलकीची भावना ठेवून आपण आपल्या प्रगतीबरोबर आपल्या देशाचीही प्रगती साधली पाहिजे. असं आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला तुम्हाला आवर्जून हे सांगावं असं वाटतं. तसेच शिक्षक तुमच्या मुलांवरती अतिशय चांगली मेहनत घेत आहेत. आता मी आता मला इथे येऊन जवळजवळ अर्धा तास झाला, मी बघतोय आल्यापासून शिक्षक तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवत आहेत. एखाद्या मुलाला एखादा एखादी गोष्ट समजली नसेल तर ते स्वतःहून तुम्हाला सांगतात, आम्हाला दहा वेळ विचारा, आम्ही तुम्हाला सांगू, सांगण्यासाठी टाळाटाळ करणार नाही, पण तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, चांगलं शिक्षण करा. नुसतं शिक्षण नको तर दर्जेदार शिक्षण आपण घेतलं पाहिजे. शिक्ष एक दर्जेदार शिक्षण असं आपण प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे. आपली आर्थिक उन्नती, आपला विकास साधला पाहिजे. तसंच या आता एक मला एक कविता आठवते विंदा करंदीकरांची, देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावेत म्हणजे काय, कवींना इथे हा अर्थ अभिप्रेत आहे की जसं हे लोक दुसऱ्याला देत आहेत तसं आपणही त्यांच्यासारखं आपणही दुसऱ्याला काहीतरी द्यायला शिकलं पाहिजे. त्यांच्याकडे जो दातृत्व गुण आहे तो आपणही घेतला पाहिजे.
आपणही घेतलं पाहिजे. आपणही आपल्याकडे काहीतरी आल्यानंतर ते समाजाला देण्यासाठी आपण ते शिकलं पाहिजे. तर ह्या आता जे काय तुम्हाला मिळणार आहे त्याचा तुम्ही खरोखरच सगळ्यांनी आणि घरी गेल्यानंतर चांगला अभ्यास करा. आई वडील जे सांगतील ते ऐका. या मोबाईलपासून वगैरे आता ही सध्याची जी नवीन पिढी आहे ही संपूर्ण पिढी मोबाईलमध्ये पूर्ण गुंतून गेलेली आहे. मोबाईल म्हणजेच त्यांचं जीवन झालेलं आहे. अभ्यास नाही, कुठले मैदानी खेळ नाहीत, मोबाईल एके मोबाईल. तर ह्या मोबाईलचे अनेक दुष्परिणाम आहेत जे आपल्या शरीरावरती होत आहेत. तर हे सगळे दुष्परिणाम तुम्ही समजून घ्या आणि ते टाळण्यासाठी मोबाईलपासून शक्यतो जास्तीत जास्त जे कामापुरताच मोबाईल वापरा ना, फक्त कामापुरता मोबाईल वापरा. आणि हे शाळा घरी गेल्यानंतर जे काही शिक्षक गृहपाठ वगैरे देतात तो गृहपाठ करा, चांगला अभ्यास करा, पुस्तकांचं वाचन करा. जर एखादा धडा आज शिक्षकांनी शाळेत शिकवला तर घरी गेल्यानंतर त्याचं तुम्ही वाचन करा त्या धड्याचं, म्हणजे शिक्षकांनी जे शिकवलंय ते व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल, तुमच्या शिक्षणाचा दर्जा वाढेल, तुम्ही हुशार होत जाल. तर चांगला अभ्यास करा सर्वांनी. तुम्ही आपलं स्वतःचं नाव करा, तुमच्या आईवडिलांचं नाव करा, आपल्या गावाचं, तालुका, जिल्हा, आपलं राज्य, आपल्या देशाचं नाव करा. हेच मी या आजच्या निमित्ताने सांगेन. आणि पुन्हा हे विजय क्रीडा मंडळ भांडूप मुंबई तसेच त्यांचे हे कार्यकर्ते मयेकर साहेब यांचे सहकारी या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. तसेच या आमच्या शिक्षकांनी आम्हाला हा कार्यक्रम इथे घेण्यासाठी चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. या उपस्थित सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो, तुमचे विद्यार्थ्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आपण काय काय करायला पाहिजे आणि काय काय टाळायला पाहिजे, शिक्षणाचं महत्त्व त्यांनी या ठिकाणी तुम्हाला पटवून दिलेलं आहे. आणि सोबतच विजय क्रीडा मंडळ यांच्या सामाजिक बांधिलकीबद्दल सुद्धा त्यांनी एक खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहे. तर सरांचं खूप खूप आभार. यानंतर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीला सार्थ ठरत विजय क्रीडा मंडळ या ठिकाणी आज आपल्याला भेटवस्तू देऊन आपल्या शिक्षणास सहकार्य करताय. तर या विजय क्रीडा मंडळाचे कर्मचारी श्री महेकर सर आपल्याला यानंतर मार्गदर्शन करतील अशी त्यांना मी विनंती करतो.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र मुजरा. तसेच मी ज्या पक्षाचं देवगड तालुक्यात काम करतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा अभिवादन.
विजय क्रीडा मंडळाचा मी या तालुक्यातला सभासद असल्यामुळे ही जबाबदारी माझ्याकडे आहे. विजय क्रीडा मंडळ हे गेली पंचवीस वर्ष ग्रामीण भागात शैक्षणिक काम करत आहे. इथे ते लोकांनी अंगणवाडी, कुणकेश्वर जत्रेला आरोग्य शिबिर, चष्मा वाटप शिबिर हे शिबिर भरवतात. आत्ताच आम्ही ह्या पंधरा दिवसात साडेसहाशे ते सातशे वगैरे ह्या देव सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाटप केलेलं आहे शाळेंना. तर असं थोडक्यात माहिती आहे त्यांची. आता आमचा बेळणेमध्ये मोठा वृद्धाश्रमचं काम चालू आहे, म्हणजे तीन मजली वृद्धाश्रमाचं काम चालू आहे सध्या. म्हणजे ते एक मोठं कार्य आमच्या हातून इथून सिंधुदुर्गात व्हायची तयारी चालू आहे आमची. बस एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्यामार्फत श्री मयेकर साहेब तसेच आपल्या गावचे पोलीस पाटील, त्यानंतर आपल्या गावचे ग्रामपंचायत सदस्य, तसेच आपल्या गावातील महिला भगिनी यांच्या माध्यमातून आज शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. अतिशय चांगला हा उपक्रम आपल्या ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी हातभार लावणारा हा उपक्रम. असे उपक्रम राबवणं अत्यंत गरजेचं असतं, कारण प्रत्येकाची परिस्थिती चांगली नसते आणि काही मुलं परिस्थितीमुळे मागे राहतात. त्यांना वेळीच सर्व गोष्टी उपलब्ध न झाल्यामुळे ती मागे राहतात आणि हे असं होऊ नये म्हणून विजय क्रीडा मंडळ यासारख्या ज्या संस्था कार्य करतायत ते अत्यंत छान असं कार्य करतायत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी हातभार लागतो. आज आपल्या वानिवडे नंबर दोन शाळेमध्ये त्यांनी येऊन या शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.